नमस्कार, मी दिव्या, Divya's veggies Vibesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज पाहणार आहोत कांद्याची चटणी भाकरीसोबत खूप छान लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे तवा ठेवलेला आहे, कोणताही तवा घेऊ शकता. ज्याच्यामध्ये 2 चमचे इतके तेल घातलेलं आहे, मस्टर्ड ऑइल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही तेल घालू शकता. आणि जिरं घातलेलं आहे मी इथे. जिरे छान फुलले की मग आपल्याला कांदा जे आहे ते मी इथे 5 कांदे मोठे असे चिरून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला घालायचं आहे. छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि कांदा लवकर भाजावं यासाठी आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत चवीनुसार. पाहू शकते तुम्ही, छान असं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, कांदा परतून घ्यायचा आहे. हलकंसं छान परतलं की मग चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि कांद्याची चटणी अतिशय खायला रुचकर, तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. भाजीला काही घरात नसेल तरी ही भाजी किंवा चटणी खूप छान लागते खायला. तुम्ही भाजी म्हणू शकता किंवा चटणी म्हणा, खूप छान लागते खायला, अप्रतिम लागते. मीठ घातलेलं आहे पण व्हिडिओ बंद होता, सॉरी, माफ करावे. आणि आता मी लाल तिखट घालते मी इथे आणि हळद घालते अर्धा चमचा, पाहू शकता तुम्ही. आणि छान असं मिक्स परतून घ्यायचं आहे. आणि फ्लेम आपल्याला ज्यावेळी मसाले घालणार आहोत त्यावेळी एकदम लो ठेवायचा आहे आणि ज्यावेळी कांदा घातलेला आहे त्यावेळी एकदम हाय फ्लेमवर सुद्धा आपण परतू शकतो, जेणेकरून कांदा लवकर भाजावा. आणि मी मीठ मगाशीच घातलेलं आहे ज्यावेळी कांदा घातल्यानंतर तो व्हिडिओ बंद होता. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर असेल तर नक्की घाला आणि कढीपत्ता असेल तरी घालू शकता, नसेल स्किप केलं तरी चालेल, काही हरकत नाही माझ्यासारखं. खूप छान लागते चवीला अप्रतिम. आणि किंवा तोंडाला जर का चव लागत नसेल, पावसामुळे जर का सर्दी खोकला वगैरे असेल आणि ही कांद्याची चटणी नक्की ट्राय करा, भाकरीसोबत अतिशय रुचकर लागते. आणि दाण्याचं कूट आहे, शेंगदाण्याचं कूट थोडंसं भरडच वाटायचं आहे आणि ते इथे मी घालत आहे 2 चमचे, 2 टेबलस्पून इतकं. आणि हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे खाताना ज्यावेळी आणि जे शेंगदाण्याचं कूट आहे ते एकदम थोडंसं जाडच असावं, एकदम बारीक केलं की काही छान वाटत नाही. जर का जाडसर असेल थोडंसं भरड तर मग दाताखाली खायला छान लागते, असं कुरकुरीत लागतं, खूप छान लागतं खायला, अप्रतिम रुचकर लागतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.
पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं झालेलं आहे. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे, आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही, तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा की रेसिपी कशी झाली आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. चला तर मग बाय.